Hello everyone, welcome to our channel Gauri Mengade 15 YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मी तुमची सर्वांची लाडकी गौरी. तर आजकाल मेशोवरती खूप छान असा सेल चालू आहे, तर म्हटलं तुमच्यापर्यंत पण पोचवावा म्हणून मी तुमच्यासाठी खास कुर्ती घेऊन आलेली आहे, ज्या की मी इन्स्टावरती अपलोड केलेल्या आहेत. खूप जणांना आवडलेल्या आहेत आणि भरपूर जणांनी बाय पण केलेल्या आहेत. अगदी म्हणजे अगदी छान आणि रिझनेबल रेटमध्ये अशा कुर्तीज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, मी खूप छान अशी कुर्तीज तुम्हाला दाखवणार आहे आत्ता. आणि खरं सांगते की खूप बाय करू शकता की मी घेतलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. कारण की काहींचं काय होतं की घेऊ की नको, कुर्ती कशी असेल ऑल, त्यासाठी मी तुमच्यासाठी खास मेशोचं हॉल, कुर्ती हॉल घेऊन आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, तुमच्यासोबत ओपन करते. बाजूला मी हे दाखवेलच तुम्हाला की ती कशी दिसतीये वेअर केल्यानंतर किंवा काय त्याचं कापड वगैरे ऑल. हे जे आहे ते कुर्ती पॅन्ट सेट आहे, जे मी आता घेतलेले, ऑर्डर केलेले. अगदी म्हणजे अगदी छान आहे आणि मी एम साईजमध्ये मागवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हाताला असं मस्त व्हाईट कलरमध्ये आहे, हे बॉर्डर आहे आणि इकडे वी नेक आहे, वी नेक आणि नेकवरती मस्त नेट आहे. वी नेकला असं छानसं नेट दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि कापड अगदी अगदी सॉफ्ट रेयॉन मटेरियलमध्ये आहे. मी पण बाय ऑर्डर करायच्या आधी विचार केला होता की कशी येईल वगैरे, पण अगदी म्हणजे अगदी छान कुर्ती आलेली आहे. तुम्ही बघू शकता, बाजूला तुम्हाला वेअर केलेली मी कुर्ती दाखवेलच की कशी दिसते आणि कशी नाही. कोणाला जर बाय करायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा खाली माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, तर त्या लिंकवर टॅप करा तुम्ही, तुम्हाला कुर्तीची लिंक भेटून जाईल. अगदी खूप छान मटेरियल आलेलं आहे आणि त्याच्यासोबतच ही पॅन्ट आलेली आहे मला, बघू शकता, खूप छान अशी पॅन्ट आहे. मी एम साईजमध्ये हा कुर्तीज मागवलेला आहे, तुम्ही तुमच्या साईजनुसार मागवू शकता. खूप छान आणि कुर्तीला वरती असं इलास्टिक आहे, मस्त आहे आणि छानच आहे बाहेर आउटफिट घालून जाण्यासाठी आणि किंवा कुठे बाहेर ऑफिस वेअर, स्कूल मीटिंग्स किंवा अजून कुठे तुम्ही जात असाल वेअर करून घालून जाण्यासाठी, फिरण्यासाठी खूप छान मटेरियल आहे, मस्त आहे आणि अगदी सॉफ्ट आहे. You can use it. बघू शकता, मी तुम्हाला ते घालून पण दाखवेल नंतर. अगदी अगदी म्हणजे अगदी रिजनेबल रेट आहे. रेट बघितला तर तुम्ही शॉक व्हाल की काय बोलते, तर अगदी 257 रुपीज म्हणजे 260च्या आतमध्येच ही कुर्ती तुम्हाला मिळून जाते. बाय करायची असेल तर लिंकवर टॅप करा आणि कुर्ती घ्या आणि मस्त यूज करा. खरंच काय आजकाल काय भेटतं 260मध्ये, तर अगदी मला फार आवडलेली आणि स्मूथ असं कापड आहे, छान आहे. तर कोणाला बाय करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या लिंक दिलेली आहे, मी तिथे जाऊन तुम्ही नक्की टॅप करा आणि तुम्हाला कुर्तीची लिंक भेटून जाईल. तर सेकंड कुर्ती आपली अशी आहे की ही कुर्ती अगदी छान असावी मला असं वाटतंय. बघते मी, तुम्हालाही सांगते कशी आहे कशी नाही. मटेरियल तर खूप छान वाटतंय, म्हणजे सॉफ्ट आहे.
कुर्ती बघू शकता तुम्ही, कुर्ती खूप छान आहे. मटेरियल सॉफ्ट आहे, मला वाटलं वेगळंच असेल, मस्त मटेरियल आलंय. हाताचे 3/4 स्लीव्ज हात आहेत. इकडे मस्त असं म्हणजे बटन्स वगैरे दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान अशी कुर्ती आहे आणि समोरही आपले बटन दिलेले आहेत इकडे. तर वेअर केलेला फोटो तुम्हाला बाजूला दिसेलच, कशी वाटते नक्की सांगा. खूप छान आहे, बाजूला असं कट वगैरे दिलेला आहे त्यांनी, पुढे एक छोटासा कट आहे असा. कुर्ती खूप छान आहे, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि मस्त त्याच्यावर अशी फ्लावरची प्रिंट आहे, बघू शकता तुम्ही, की जेणेकरून दिसायला पण फुल अट्रॅक्टिव्ह आहे. आणि ही कुर्ती तुम्हाला अगदी अगदी 256 रुपीजला भेटते, अगदी स्वस्त आणि मस्त. यूज it, खूप छान आहे आणि सॉफ्ट मटेरियल आहे, अगदी सॉफ्ट मटेरियल. आणि फ्लावर डिझाईन तर बघू शकता तुम्ही, खूप छान अशी आहे. आणि आहे थर्ड वन, मला चिकनकरीमध्ये कुर्ती म्हटलात तरी चालेल. हा ऑरेंज कलर आहे, फोटोमध्ये मला थोडासा पीच कलर वाटला, पण it's okay, orange colour आहे. आणि ह्याच्यावर मस्त असे व्हाईट कलरचे फ्लावर डिझाईन दिलेले आहेत. पुढे नेकला पण छान असं वी नेकला मस्त असे डिझाईन दिलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि 3/4 स्लीव्ज आहेत, मस्त कुर्ती आहे. वेअर केलेला फोटो मी बाजूला दाखवेलच तुम्हाला.
तर गाईज, कोणाला ह्या 2-3 कुर्ती ज्या आहेत मी दाखवल्या आहेत, खरंच खूप छान आहेत. कोणाला घ्यायच्या असतील तर तुम्ही बाय करू शकता. मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर टॅप करून तुम्ही त्या बाय करू शकता कोणाला घ्यायच्या असेल तर. तर भरपूर जण मला लिंक विचारतात, म्हणून मी त्यांच्यासाठी सांगितलं की ही कुठून घेते वगैरे काय, तर डिरेक्ट तुम्ही लिंकपर्यंत पोचाल. तर अजूनही आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोचत जातील. आणि खूप सारे माझे फॉलोअर्स खूप छान छान आहेत की जे माझे व्हिडिओ पडता क्षणी किंवा वाट बघत असतात की कधी पडतात व्हिडिओ वगैरे, आणि आम्ही बघतो, मला मेसेजही करतात की अजून व्हिडिओ कसं नाही आला म्हणून. त्या सगळ्यांचे खूप मनापासून आभार मानते, कारण की खूप मला प्रेम देत आहे तुम्ही लोकं. तर असंच तुमचं प्रेम सपोर्ट मला राहू द्यात आणि खूप छान छान नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतच जाईल. सो कंटिन्यू. आणि अजूनही चॅनलला परत एकदा सांगते, कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय, कीप वॉचिंग गाईज, असंच तुमचं प्रेम राहू द्यात.